आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सोलापूर जिल्हा परिषदेसाठी एकूण अडुसष्ट जागांसाठीचं आरक्षण आज सोमवारी जाहीर झाले. त्यात सांगोला तालुक्यातील सात जिल्हा परिषद गटांचंही आरक्षण घोषित झाले. या सातपैकी चार जिल्हा परिषद गट हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले झालेत, तर इतर तीन गटांवर ओबीसी आरक्षण निश्चित करण्यात आले. एकूण बलाबल पाहता सांगोला तालुक्यातून खुल्या प्रवर्गातून सर्वाधिक उमेदवार जिल्हा परिषदेत आपलं प्रतिनिधित्व करणार आहेत. यामध्ये एकाही गटात अनुसूचित जाती जमातीला आरक्षण मिळालेलं नाही. मागील वर्षी ही संख्या दोन होती. सांगोला तालुक्यातील सध्याची राजकीय परिस्थिती आणि इच्छुकांची संख्या पाहता उमेदवारी देताना नेत्यांची दमछाक होणार असल्याचं दिसून येते. जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय समजलं जातं. ग्रामीण भागाच्या विकासात जिल्हा परिषद ही महत्त्वाची भूमिका बजावत असते. शासन दरबारी आखल्या जाणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करण्याचं महत्त्वाचं काम जिल्हा परिषद करत असते. जिल्हा परिषद निवडणूक ही त्या त्या तालुक्याच्या एकूण राजकारणावर प्रभाव टाकत असते. विधानसभा निवडणुकीत प्रत्येक जिल्हा परिषद गटाची राजकीय ताकद कामी येत असते. त्यातून मतांची जुळवाजुळव सोपी होत असते. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत प्रत्येक गट आपल्या ताब्यात यावा यासाठी सर्वच राजकीय पक्ष मोठ्या ताकदीनं प्रयत्न करत असतात. सांगोला तालुक्यात जिल्हा परिषदेचे एकूण सात गट आहेत. त्यामध्ये महूद बुद्रुक, एखतपूर, जवळा, कडलास, चोपडी, कोळा, घेरडी या गटांचा समावेश होतो. हे सातही जिल्हा परिषद गट राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहेत. या सातपैकी जवळा, कडलास, चोपडी, कोळा हे चार जिल्हा परिषद गट खुले झाले आहेत. म्हणजे या ठिकाणी खुल्या प्रवर्गातून उमेदवार आपली उमेदवारी दाखल करू शकतात. यातील कडलास हा जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झाला आहे. इथून ओपन कॅटेगरीतील महिला निवडून द्यावी लागणार आहे. या सातपैकी उर्वरित तीन गटांवर ओबीसी आरक्षण निश्चित झाले. यामध्ये महूद बुद्रुक, एखतपूर आणि घेरडी या तीन गटांचा समावेश आहे. यातील घेरडी हा जिल्हा परिषद गट ओबीसी महिलेसाठी आरक्षित झाला आहे. त्यामुळे तिथून ओबीसी महिला आपलं प्रतिनिधित्व करणार आहे. सांगोला तालुक्यात सध्या शेतकरी कामगार पक्ष सत्तेत आहेत. या पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तालुक्याचे प्रतिनिधित्व करतायत. शेतकरी कामगार पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठी ताकद आहे. भाई गणपतराव देशमुख यांनी मागील पन्नास वर्षांपासून प्रत्येक गटांमध्ये पक्षाची ताकद निर्माण केली.
दुसरीकडे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनीही विविध जिल्हा परिषद गटांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संधी देत आपली राजकीय ताकद निर्माण केली. त्यांच्या भगिनी जयमालाताई गायकवाड यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदही भूषवले. त्यामुळे दीपक आबा यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मोठा अनुभव आहे. तर तिसरीकडं माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनीही युती आघाडी करत काही जिल्हा परिषद गटात आपले उमेदवार यापूर्वी निवडून आणले. भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबत दीर्घकाळ निवडणुका लढवल्यात. त्यामुळं बापूंनाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा दांडगा अनुभव आहे. इकडं शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे राजकारणात नवखे असले तरी त्यांनी अलीकडील काळात टाकलेले राजकीय डाव हे त्यांच्या राजकीय मुत्सद्देगिरीची चुणूक दाखवणारे आहेत. सद्यस्थितीत शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंखे पाटील आणि बापू या तीनही नेत्यांनी अद्याप युतीबाबत कोणतेही सुतोवाच केलेले नाही. मात्र काही दिवसात या युती आघाडीचे चित्र हमखास स्पष्ट होणार आहे. तर मंडळी, आज जाहीर झालेल्या जिल्हा परिषदेच्या आरक्षणानंतर इच्छुकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले. मागील तब्बल दोन वर्षाहून अधिक काळापासून जिल्हा परिषदेवर प्रशासक होता. विविध गटाचे जिल्हा परिषद सदस्य हे केवळ नामधारी होते. त्यांचा कार्यकाल संपूनही बरेच महिने लोटलेत. त्यामुळे आता निवडणूक झाल्यानंतर त्या त्या जिल्हा परिषद गटांना आपल्या हक्काचा जिल्हा परिषद सदस्य मिळणार आहे. मात्र हे करत असताना अलीकडच्या काळात विविध पक्षांची झालेली निर्मिती, विविध गटांची निर्मिती यातून असंख्य इच्छुक उमेदवार उदयास आलेत. या विविध जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये किमान दहाहून अधिक उमेदवार इच्छुक असल्याचं सध्या तरी दिसून येते. मात्र जातनिहाय आरक्षण यानुसार त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी देत असताना राजकीय पक्षाच्या नेत्यांची मोठी कसरत होणार आहे. आज घोषित झालेल्या आरक्षणानुसार त्या त्या जिल्हा परिषद गटातील उमेदवार हे आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी फिल्डिंग लावताना दिसत आहेत. आज सकाळपासूनच हे सर्व इच्छुक उमेदवार आपापल्या नेत्यांकडं संपर्कात राहून उमेदवारी संदर्भात बातचीत करतानाही दिसत होते. तर मंडळी, आपल्या जिल्हा परिषद गटातील कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मिळणार, कोणत्या राजकीय पक्षाची कोणासोबत युती होणार हे आगामी काळात आपल्याला दिसून येणार आहे. तुर्तास इथंच थांबूया.
सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
म्हणशील तुला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.